जाऊ आता घरी. पड
काय
हे तेरे हात में पकड पकड. कसं वाटतं मित्र? मी शिवम पारकर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवर. तर आता विषय असा झाला की एक महिन्यासाठी माझा चॅनल झाला बंद. मित्राला मी माझ्या मोबाईलवरून म्हणजे मोबाईल घेऊन दिलता आणि त्यांनी हप्ते नाही भरले, तर त्याचा पण लॉक झाला, माझा पण लॉक झाला आणि सगळं झालं तर क्लिअर. काल रात्री मी खूप मेहनत घेतली आणि माझा चॅनल आलाय. तसाच एक मोहिमेचा ब्लॉग आला आणि बाकीचे ब्लॉग डिलीट झालेत. आणि आता आम्ही आलोय पटनीला रील बनवायला परशादासोबत. तर आपली नकली बंदूक आहे, परशादा इथे आहे आणि जे ऋषी गेलाय तिकडे कुठेतरी मॅच बघायला. तर आता रील चालू आहे, रील बनवता बनवता तुम्हाला दाखवत राहील हळूहळू कसं काय. आणि लय दिवसांनी तुमची असं परत धन्यवाद देतो पुन्हा या एकदा चॅनल वरती. आता गावाला जायला लवकरच पकड, गावाला जायला परत फिशिंगच्या व्हिडिओ येतील आपल्या. आणि खूप गॅप पडलाय तर परत सपोर्ट चालू करा आपला. कर ना आता भाई. आता मागे शिट्ट्यावर ऋषीला बोलवत आहेत आणि ऋषी तुम्हाला दाखवतो इथं मागे आहे, आपल्या एरियातली पोरं खेळतात मागे.
काय ड्रेस आहे?
अंक्याचं बघा काय झालं, एकदम हिरो बनून आलाय. बुके टाकलाय काय रे?
काय आम्ही याच्या आयडियाने तर खूप मेहनत केली आहे. एक महिना आयडिया त्या दिवशी आता बोललो असं चांगलं.
काय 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 तू कसली मेहनत केली? काय कसली? कोणी काय मेहनत नाही.
तर बसला बसला
विपुल धुरी याच्या ब्लॉगला सपोर्ट करा. भाऊने रील पाठवली मला, त्याच्या मित्रांनी तिकडून उंगल्या गेल्या.
म्हणजे आम्ही
हा, त्याच्यामुळे आला आपला आयडी. आणि हे बघा अनिश आहे इथे. अनिश आहे, तो ब्लॉग बनवतोय पण लय दिवस झाले ब्लॉग तो बनवत नाही. तो फक्त बनवून ठेवले ब्लॉग, अजून काही यायचे लावलाय त्याचा.
चालू करणार, चालू करणार करणार करणार.
भाऊ आला आपला मॅच बघून.
थोडा थांबलोय सध्या मी, सध्या थांबलोय, थोडा विचारात पडलोय अजून मी.
काय काय ब्लॉग धर रे धर धर, याचा आपण इंटरव्ह्यू.
आयटम नाही भेटले बिचाराला.
ब्लॉग बनवल्याबद्दल तुमचा काय विषय आहे?
विषय एकदम सर काय दाखवू शकतो ब्लॉग मध्ये कुठे जाणार आहे.
ए भाई कॉपीराईट लागेल, ए तिकडे घे.
तू हीरो में नहीं, सिर्फ विलन में सूट करता.
हा, आमचा आपला इंटरव्ह्यू चालू राहू द्या, आम्ही इकडे येऊ. हा, तर तुम्ही ब्लॉग का नाही बनवत? ए भाऊ पावड्या, तुम्ही तुम्ही ब्लॉग का नाही बनवत आहे?
सध्या विचारात मध्ये, आता विचार
काय विषय?
आयटम चोरून गेले याला.
जाऊ द्या, आपण परत कंटिन्यू करू ब्लॉगला.
करणार करणार.
व्हिडिओ बनवतोय, एक रील बनव पद्धतशीर.
बाहेर पडतच करणार, आतून येतो डायरेक्ट. गाडीवर लय मोठा प्लेस राहिला फारसा.
अरे बघा काय ना.
ठीक आहे ना?
अरे मोठा प्लेस दिसतोय तुला, समज काय माणूस आहे रे.
हो बरोबर आहे, बरोबर आहे. चालू आहे, बरं बरं कभी. तर मित्रांनो बघा, चालू करतो सांगत नाही.
अरे ये ना पुढे पुढे
आणि आता आपण रील बनव. मग आपण आणलाय घोडा, ह्याला लायटर दोन हजार कॅप्टन.
झालं झाला करून
चला बघत राहा. रे भाई अंदर जा तू, पुढे इकडेच उभा राहतोय.
नाही नाही
ठीक आहे ना मग. हे तेरे हात में पकड पकड.
कसं वाटतं मित्रांनो? मस्त ना?
हा.
छावा आहे मी बचपन से.
एक, दोन.
मी पडलो पडलो. अरे तो स्पीकर एवढा लांब. आणि आपला ब्लॉग बनवून म्हणजे ब्लॉग चालू आहे, रील बनवून झालेत आपले.
आणि ते कोण?
आणि भाऊला आपल्या कॉल आलाय, फोनवर बोलतोय. चार पाच रील बनवल्या. मला तिकडे होतो, आता इकडे आलोय आणि आता दोन तीन अजून बनवू आणि मग घरी जाऊ.
आखिरकार जरूर जरूर दिलाऊंगा.
मग बघू अजून कसा काय विषय.
क्या बोलता है?
चला, आणि तिथे जाऊ बाजूला. फोटो सेक्शन चालू आहे आपला आता. आणि पोरं इथे खेळायला आले. पेंटराचा पोरगा खंबा मागतोय.
ए, चला, एक एक मॅच घेऊन जाऊ. ए, व्हिडिओ अर्थ बोलला अर्थ.
आता बघू. मग तिकडे काढू ना, पोरं आहेत ना. मॅच वाल्यांकडे जाऊ. चला, मॅच झाली आहे कॅन्सल आणि डायरेक्ट घरीच जाऊ आता. तर अं, छोटा ब्लॉग असेल हा. खूप दिवसांनी आलो आणि घेऊ बाय बाय. डिकीत वाटतं.
डिक्की में.
आज आपल्या डिकी में गेले.
नहीं, कुछ नहीं.
तर मॅच पण कॅन्सल झाली, जायचं बघायला आपण.
अपने में, अपने में.
आणि मेन जाऊ आता घरी पड.
आय.
बाकी काय नाही. थंबनेल विमनेल बघू, थंबनेलचा काय विषय कळत नाही, भेटत नाही आपल्याला. तर लाईट पण गेली आपल्या एरियात, मला आता आठवलं. तर जाऊ तरी घरी आपण आता.
पूछ रहा हो. पूछ रहा है.
लाईट नसेल आली तर मॅच बघायला जाऊ, अस- आली असेल तर घरी जाऊ, कारण जिमला जायचं, जिम लावली ना आपण. तर भेटू पुन्हा म्हणजे नवीन एका ब्लॉगमध्ये आणि पुढे असेल एक्सरसाइज वाढवू आपण. तर चला, बाय बाय, टाटा, जय हिंद.